राम राम मित्रांनो, नमस्कार, रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या Success Academy YouTube प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, खुश खबर आहे तुमच्यासाठी खूप मोठी, तरुणांना आपलं स्वप्न पूर्ण करण्याची. महाराष्ट्र शासनाने काल घेतलेल्या बैठकीमध्ये 15,000, एकूण 15,000 जागा पोलीस भरतीला मान्यता दिलेली आहे. खूप मोठी भरती आहे. जल्लोष करायचा, आनंदात अभ्यास करायचा आणि आपलं स्वप्न पूर्ण करण्याची. हजारो विद्यार्थ्यांना दिलासा भेटला, हजारो लाखो, 15,000 जागा आहेत. आणि विशेष म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला आता एवढ्या डिपार्टमेंटमध्ये काम करता येईल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यानुसार त्यांनी जागेचे डिवायडेशन केलं आहे. परंतु आता वादविवाद बऱ्याच सोशल मीडियावर म्हणा, इकडे तिकडे, गोष्ट अशी आहे की एक्झॅक्ट 15,000 जागा आहेत, कोणी म्हणते 14,114 आहेत, कोणी म्हणते 13,000 आहेत. पण त्यांनी मंत्रिमंडळात असा प्रस्ताव दिलेला आहे की सुमारे 15,000 जागा 2023 आणि 24 चा पोलीस खात्याचा जो त्यांनी आढावा घेतलेला आहे त्याच्यानुसार सुमारे 14 ते 15,000 जागा ते रिक्त जागा ते यावर्षी मंजूर केलेल्या आहेत त्यांनी शासनाने आपल्या. ओके, आता त्याच्यामध्ये कुठले पद आहेत आणि किती जागा आहेत त्याच्यामध्ये हे पण आपण पाहणार आहोत. त्यातपूर्वी तुम्हाला एक आनंदाची खुशखबर म्हणजे ह्याच्यामध्ये वयोवाढ मर्यादा दिलेली आहे, मंजुरी दिलेली आहे शासनाने. ते पण कशी दिली आहे ते पण पाहूया. 2022-23 मध्ये वयोमर्यादा ओलांडलेल्या, याचा अर्थ 31/12/2022 रोजी किंवा 31/12/2023 म्हणजे 22 आणि 23 तारखेला ज्या लोकांचे वय संपले होते पोलीस भरतीमध्ये, जे की फॉर्म भरू शकत नव्हते, लक्ष असू द्या, 31/12/2022 ते 31/12/2023 यामध्ये ज्या लोकांचे वय संपले होते ते अर्ज करू शकतील. 2022 मध्ये वय संपले असेल तर त्यांचा जन्म दिनांक, जन्म नक्कीच 31/12/1989 नंतर झालेला असेल. समजलं? पुढे काय आहे, पोलीस शिपाई 1/1/1989 नंतरचे ऍप्लिकेबल आहेत. कॅटेगरी किती आहे म्हणजे 33 पर्यंत ते ऍप्लिकेबल आहेत. म्हणजे वय मर्यादा वाढलेले, नक्कीच याचा फायदा होणार आहे. म्हणजे ज्याचं वय मागच्या वर्षी संपलेलं होतं ते सुद्धा याला ऍप्लिकेबल आहेत. लक्षात असू द्या, व्यवस्थित समजून घ्या सुरुवातीला, म्हणजे असं नको व्हायला की माझं एजच बसत नाही. आनंदाची खुशखबर अशी, वय मर्यादा वाढलेली म्हणजे 1/1/1989 नंतरचे कॅटेगरी 33 पर्यंत ते they can fill form. Okay, police शिपाई 1/1/1994 नंतरचे ओपन साठी 28 मर्यादा आहे. SRP गट साठी 1/1/1992 नंतरचे कॅटेगरी 30 पर्यंत तुम्ही you can fill. Okay, SRPF गट साठी 1/1/97 नंतरचे ओपन साठी 25. म्हणजे काय, प्रत्येकाला इथे 1-2 1-2 वर्षाचा फायदा झालेला आहे. म्हणजे वयोमर्यादा वाढलेली आहे, जागा पण भरपूर प्रमाणात आहेत, 15,000 जागा आहेत, ऍव्हरेज सुमारे 15,000 जागा आहेत. ओके, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात तालुका जिल्ह्यानुसार त्यांनी डिवाइड करून दिलेलं आहे. टेंटेटिव्ह अंदाज त्यांचा आहे, प्रत्येकासाठी भरपूर स्कोप आहे. आता ह्या जागा कशामध्ये आहेत आणि किती किती आहेत एक अंदाज बांधलेला आहे. एक आपल्याकडे प्रायमरी इन्फॉर्मेशन असे आलेले. सशस्त्र पोलीस शिपाई दल याच्यामध्ये किती आहेत? 2393 जागा आहेत मित्रांनो, 2393 जागा. आणि पोलीस शिपाई 10,908, म्हणजे जे पोलीस शिपाईची जी व्हॅकन्सी आहे ती 10,908, म्हणजे खूप मोठा स्कोप आहे. त्याच्यामध्ये प्रत्येकाचं स्वप्न साकार करण्याला संधी दिलेली शासनाने येते आणि आपला जो तरुण बेरोजगार आहे तर त्यांचं नक्कीच स्वप्न साकार होण्यासाठी इथे मदत होणार आहे. इथे सगळ्यात जास्त पोलीस शिपाई दलामध्ये जास्त जागा आहेत. पोलीस शिपाई 10,908 ऍव्हरेज साधारणतः एवढ्या जागा आहेत. बँड्समॅन 25, इथे स्कोप ऍव्हरेज थोडा कमी आहे पण ठीक आहे, 25 इथे त्यांनी कव्हर केला आहे गॅप. 10,908 जास्त प्रमाणात दिलेलं पोलीस शिपाईसाठी. तसेच पोलीस शिपाई चालक ड्रायव्हर म्हणजे गाडी चालक जो असतात त्याच्यासाठी किती 234 जागा, 234 जागा दिलेल्या आहेत. आणि कारागृह विभाग 554, कारागृह विभागाला पण बऱ्यापैकी आहे, तर 554 व्हॅकन्सी आहेत. टोटल एक 14 ते 15 हजार आहेत. वयोमर्यादा वाढलेला आहे. अर्ज प्रक्रिया पण लवकरच सुरू होणार आहे. कालच शासनाने आपल्याला त्याचा प्रस्ताव त्यांनी मंजूर केला आहे आणि आनंदाचा राज्यामध्ये तरुण वर्गामध्ये विशेषतः आनंदाचं वातावरण आहे, कारण की त्यांना त्यांचे स्वप्नपूर्ती करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. रखडलेली भरती होती ते 2023-24 चा अहवाल शासनाने तपासलेला आहे आणि इथून पुढे ह्या भरती त्या या वर्षी 100 अँड 101% कंप्लीट करून प्रोसेस घेणार आहेत. अर्ज प्रक्रिया, आता त्याचा अभ्यासक्रम, लेखी परीक्षा, फिजिकल टेस्ट ह्या पण गोष्टी त्याच्यामध्ये आला. म्हणून मित्रांनो जोराने जोरदार तयारीने लागा, कारण ह्या 15,000 पैकी आपल्याला फक्त जागा पाहिजे एक. आपलं नाव मोठं करायला, आपल्या वडिलांचं नाव मोठं करायला, आपल्या गावाचं नाव मोठं करायला आणि आपल्या महाराष्ट्राची सेवा करण्यासाठी आपल्याला व्हॅकन्सी किती, एक जागा पाहिजे शासकीय. किती आहेत शासनाने दिलेल्या आहेत, माफ करा ही टोपी पडली पण पोलिसाची टोपी तुम्हाला घालायची. मित्रांनो लक्षात असू दे, ही पुढाऱ्याची टोपी आहे, महाराष्ट्राच्या संस्कृतीची टोपी आहे. ही टोपी फक्त गुरुजी लोक घालतात, झेडपी गुरुजी पहिल्या काळात, पण आपली संस्कृती आपणच जपली पाहिजे म्हणून ही टोपी घालतो. परंतु तुम्हाला ह्या टोपीच्या ऐवजी पोलिसाची वर्दीची टोपी घालायची मित्रांनो, ठीक आहे. अशा प्रकारे जागा आहेत, वयमर्यादा वाढलेली आहे, स्कोप खूप मोठ्या प्रमाणात आहे. आता दुसरं, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनात प्रश्न असेल की आता हा तर क्रायटेरिया आम्हाला कंप्लीट परफेक्ट माहिती झाला, आता याचं लेखी किती कधी आहे, ग्राउंड कधी आहे आणि अर्ज प्रक्रिया कधी सुटणार आहे. तर लवकरच प्रस्ताव मंजूर झाला म्हणजे शासन स्पीडने कामाला तयारीला लागलेला आहे. तयारी फक्त आपली बाकी, म्हणजे तुमचं लेखीची तयारी करा तुम्ही. लेखी तुमची किती मार्काची आहे, 100 मार्काची आहे. ओके, तुमचं नंतर ग्राउंड आलं फिजिकल, त्याच्यामध्ये काय आलं तुमचं मेन म्हणजे रनिंग. रनिंगला मार खातात बरेच लोक, त्यामुळे रनिंगची तयारी जोरात करा. 4ला उठायचं, मोक्कर पळत सुटायचं, धाव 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 धावत सुटायचं, पळत सुटायचं, कुत्र माग लागल्यासारखं, काय टेन्शन नाही, पळून जायचं. रनिंग निघली, जर रनिंग निघली म्हणजे तुमचं बऱ्यापैकी 90% फिजिकल इथं निघले मित्रांनो. लेखीमध्ये 100 आहे, त्याच्यामध्ये काय जीके येणार तुम्हाला, मॅथ येणार, रिजनिंग येणार, मराठी व्याकरण येणार, बऱ्याच गोष्टी जे की सरळ कुठली एक्झाम असू द्या, not only police भरती, कुठली एक्झाम असू द्या, हाच क्रायटेरिया असतो त्याचा. 100 मार्काचं बेसिक MCQ type लेखी आहे, ग्राउंड आहे, नंतर मेरिट आहे. मेरिट लिस्ट लागल्याच्या नंतर तुमचं नाव चेक करायचं, नाव चेक झालं, तुमचा नंबर आला, तुमचं स्वप्नपूर्ती साकार झाली असं आपण गृहीत धरूया. नवे नवे गृहीत धरू नाही, ते साक्षात्कारच त्याचा करायचा आहे. म्हणून मित्रांनो खुशखबर आहे, सर्वांनी लक्ष द्या, काळजी घ्या आणि तयारीने जोराने अभ्यासाला लागा. तर मित्रांनो आपण अभ्यासाच्या बाबतीवर नेक्स्ट टॉपिकवर भेटूया, नेक्स्ट कंटेंटवर भेटूया. तोपर्यंत तुम्हाला भरतीसाठी खूप खूप शुभेच्छा. काही प्रॉब्लेम अडचण आली तर मला कमेंट सांगा, ड्रॉप करा, मी त्याचं सोल्युशन तुम्हाला 100% देईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद, बाय बाय.